नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. कमी दाबाचं क्षेत्र इथं मंगळूर केरळ साईडला तयार होताना दिसत आहे. त्यामुळे पावसाचा वातावरण चांगला बदल झालेला आहे. सध्या आज पाहायला गेलं तर बाष्पयुक्त वारे, त्यामुळे ढगाळ हवामान परिस्थिती सर्व महाराष्ट्रभर दिसून आलेली आहे. उद्या हेच बाष्पयुक्त वारे जास्त प्रभावी होणार आहेत आणि त्यामुळे जास्त वेगाने ढग उद्या येण्याची शक्यता आहे. साधारणतः वाऱ्यात दमदारपणा म्हणजे असणारा, म्हणजे तापमान वाढ असणार आहे उद्या पण. आणि ह्या तापमानवाढीमुळे गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. का तर इकडे कमी दाबाचं क्षेत्र पूर्णतः केरळच्या किनारपट्टीला तयार झालेला दिसून येत आहे. केरळ कर्नाटकच्या साईडला तयार झालेला दिसून येत आहे. ह्या अनुषंगाने बघायला तर वातावरणात काय बदल होत आहे 24 तासांमध्ये व 48 तासामध्ये वातावरण काय फरक पडणार आहे तेही बघूया. इथे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होताना दिसत आहे. याच्या अगोदर पण सांगितलेलं होतं साप्ताहिक अंदाज देत असताना, पुढे 15 ते 17 या दरम्यान पावसाचा आणि एक कुठलं तरी सिस्टीम तयार होईल म्हणून लांबचा पल्लामध्ये सांगितलेलं होतं. तो पण तुम्ही अंदाज पाहू शकता. 24 तासामध्ये ते 48 तासामध्ये काय फरक पडतो ते पाहूया. संपूर्ण कर्नाटकामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती असणार आहे आणि जागोजागी पाऊस हा असणार आहे. राज्यामध्ये पाहायला गेलं तर राज्यामध्ये सुद्धा संपूर्ण ढगाळ हवामान परिस्थिती असणार आहे आणि तुरळक ठिकाणी किंवा बऱ्याच ठिकाणी हलक्याशा पावसाची शक्यता असणार आहे. त्यातल्या त्यात पाहायला गेलं पावसाचं प्रमाण म्हटल्यावर जास्त गोवा, सिंधुदुर्ग पट्टा, कोल्हापूर, रत्नागिरी पट्टा, सांगली आणि इकडे कर्नाटका साईडला गोकाक, विजापूर ह्या साईडला आणि सातारा, पुणे, दापोली ह्या भागात मध्यम काहीशा जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त जोरदार पावसाचा प्रमाण म्हणजे इकडे सिंधुदुर्ग पट्टा आणि कोल्हापूर परिसर दिसून येत आहे. कोल्हापूर, कराड, विटा, सांगली हे जो पट्टा आहे साताऱ्यापर्यंत, ह्या पट्ट्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. तसाच जोर खाली इकडे पंढरपूर साईडला जत, विटा, इंदापूर, दौंड, अहमदनगरपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा दाखवत आहे.
त्यानंतर 24 तासामध्ये एवढंच या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उद्याचा जे अपडेट येणार आहे ते परवा दिवशी म्हणजे 16 तारखेचे अपडेट असणार आहे. तोही तुम्ही व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.